जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
राजेश जाधव हे विरार येथे निवासी असलेले एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. नालासोपारा पूर्व येथील डॉक्टर गायधनकर यांच्या सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये ते कार्यरत आहेत. माणुसकी फाउंडेशन संस्थेचे ते सचिव असून समाजातील उपेक्षितांसाठी कार्य करणाऱ्या विविध स्वयंसेवी संस्थांशी संबंधित असलेले राजेश हे सामाजिक चळवळीतील एक तरुण कार्यकर्ते आहेत. राजेश यांनी त्यांचा अठ्ठेचाळीसवा वाढदिवस नुकताच जीवन आनंद संस्थेच्या विरार फाटा वराटापाडा येथील समर्थ आश्रमात बांधवांना फळे वाटप करून आणि आश्रमसाठी आवश्यक किराणा सामान प्रदान करून साजरा केला. गेली सलग चार वर्षे राजेश जाधव हे समर्थ आश्रममधील बांधवांसह वाढदिवस साधेपणाने साजरा करीत आहेत. आश्रमातील कार्यकर्त्यांनी आणि बांधवांनी राजेश यांना औक्षण करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राजेश यांचे सोबती व माणुसकी फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष घनश्याम आंबोकर, सामाजिक कार्यकर्ते राजू शेवंते, माणुसकी फाउंडेशनचे खजिनदार विजय गोडबोले व समर्थ आश्रमचे भाईदास माळी, दीपाली मेघा माळी, हेमलता पवार, चंदा छेत्री यांच्यासह संस्थेचे विश्वस्त किसन चौरे उपस्थित होते. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.